शुभरात्री. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. अच्छी आहे. धन्यवाद, धन्यवाद. सर्वांना जेवायला देऊन आली, पण दोघे जण बाकी राहिले आणि मला कमेंट करायचं असेल हिंदीमध्ये नाही तर मराठीमध्ये करा प्लीज. दोघे जण बिचारे भुके राहतील बाहेर. सर्वांना जेवायला टाकून आली मी आता जाऊन. शुभरात्री टू फॅमिली. भात पण गरम आहे. शुभरात्री टू फॅमिली. हिंदीमध्ये बोला प्लीज.
माऊ कुठे गायब झाले काय माहिती नाही पडत आहे. प्लीज हिंदीमध्ये बोला, नाही तर मराठीमध्ये बोला. सॉरी, इंग्लिश वाचता येत मला. अरे पागल लोकांना, कुठे गेला होता रे? गायब झाला वाटतं एक अजून. कुठे गेलेले? दोघे जण जेवले, चार जण आहे तिकडे. ये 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 लवकर ये. दोघे जण जेवून गेले. हा परत लावला. ये, तू जेवलायस? हा, तू जेवलायस, मला माहिती पडतं कोण जेवलाय आणि कोण नाही ते. बरोबर. शुभरात्री. तू जेवून गेलास ना एकदा? आता सर्वांना जेवायला टाकून आली बाहेर. गेटच्या बाहेर पण जाते तिकडे. असं जेवायला टाकायला लागतं बघा. आणि हा कोणत्या प्रकारचा दिखावा नाही आहे. काही लोक बोलतात की व्हिडिओसाठी करते. हे मुळीच नाही करत व्हिडिओसाठी मी. हे मी वर्षानुवर्ष करते. आले बाबू, ये. आता कसं देऊ तुम्हाला? एवढी मोठी बिल्डिंग आहे बघा, पण जेवण टाकणारा कोण नाही इकडे. असे लोक आहेत, उलट मारून पळवतात सर्वांना. आमच्या इकडे पण असंच चाललंय. आम्ही मुंबईला राहतो, नालासोपाऱ्याला. लाईक केल्याबद्दल धन्यवाद भावांनो. हे बघा, असं जेवायला द्यायला लागतं या लोकांना. ठीक आहे. यांना दोन टाईम जेवायला भेटतं माझ्याकडून. सकाळी 9:30 ते 10, 9:30, 9, 9:30 वाजता जेवायला देते. ह्या चौघं आहे तिकडे आणि बाहेरच्यांना पण दोन टाईम. आणि मी लांब लांब जाते तिकडे सर्वांना एक टाईम जेवायला देते. तुम्ही नाशिककर, जवळ आहे नाशिक. तुमच्याकडे कांदे स्वस्त, बरोबर ना? कोणतरी ओरडतोय बाजूच्या बिल्डिंगमध्ये. माऊ कुठे गेले बाळाला घेऊन काय समजत नाही आज. आले बाबू. माऊ छोट्या पिल्लाला घेऊन कुठे गेले माहिती नाही. माऊ इथे बसतो तो, त्याला पण जेवायला दिले बघा माऊला. कुठे गेली काय माहिती पिल्लाला घेऊन. भांडण चाललंय बाजूच्या बिल्डिंगमध्ये. शुभरात्री टू फॅमिली.
गेटच्या बाहेर जेवायला टाकायला जाते. जेवायला टाकून कधी झाले. शुभरात्री भावांनो, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तो माणूस बडबड करतो एक. हॅलो बोला, शुभरात्री. जाते घरी, 12च्या नंतर बाहेर रुकना मना है. ए सुटी, ए सुटी, सुटी आई, सुटी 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 सुटी. प्लीज भावांनो, माझ्या आयडिया जाऊन सपोर्ट करा, सबस्क्राईब करा प्लीज. एक हे बघा, पाऊस बंद आहे, चालू नाही पाऊस. झाले बघ खराब, पाणी सुद्धा कोण बदलत नाही. बापरे, काय रे ओरडतो मिठ्या? ए मिठो, मिठू.